या जिल्ह्यामध्ये खंडणी घेतली जाते म्हणून काही कंपन्या इथं येत नाहीत, या टीकेला तुमचं काय उत्तर आहे?
मी 2010ला मी सरपंच असताना माझ्या हाती 2 कंपन्या होत्या. मी त्या उद्योजकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. मी काळाची पावलं ओळखली, म्हणून आज तीच सुपा MIDC Pune जिल्ह्यापेक्षा सगळ्यात मोठी MIDC, सुप्याची MIDC पाहायला मिळते. हजारो लोकांना काम मिळालं. हे आम्ही केलं, आम्ही संरक्षण दिलं. टीका करणाऱ्याचे त्यांनी काय केलं 50-60 वर्षात ते त्यांनी सांगावं ना. त्यांना साधं मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, साध्या शिक्षण संस्था उभ्या करता नाही आल्या. अहो आम्ही खंडणी खोरे असं ते म्हणतात. प्रवरा सहकारी साखर कारखान्याचा 191 कोटीचा घोटाळा कोणी केला? त्यांनीच केला ना. त्यामुळे त्यांना काय बोलायचा अधिकार नाही. आम्ही करून दाखवलं. मी आज दाखवू शकतो, मी सांगू शकतो माझ्यामुळे एवढं मोठी कंपनी MIDC आली. तसं त्यांना एक तरी उद्योग कुठं वाढवता आला का? कुठंच नाही ना. कारखाने उलट बंद पाडले त्यांनी.